दिवाळी फराळ करण्यासाठी 10 टिप्स. 1. दिवाळीचा फराळ करताना उच्च ऑलेइक प्रकारचे सूर्यफूल तेल किंवा करडई तेल तळण्यासाठी चांगले पर्याय आहेत. 2. शेंगदाणा तेल हे तेल तळण्यासाठी उत्तम मानले जाते, विशेषतः लाकडी घाण्यावर काढलेले तेल. 3. शेंगदाणा तेलाची चव सौम्य असल्याने फराळाच्या पदार्थाची चव बिघडत नाही. 4. एका वेळी भरपूर तेल गरम करणे टाळा आणि ठराविक प्रमाणात पदार्थ तयार करा. 5. तेल गरम करताना योग्य अंदाज घ्या. तेल काळे होईपर्यंत किंवा त्यातून धूर येईपर्यंत किंवा त्याला उग्र वास येईपर्यंत गरम करू नका. 6. अनेक पारंपरिक पदार्थासाठी उदाहरणार्थ लाडू, शंकरपाळी, अनारसे तूप वापरले जाते. 7. चकल्या तळताना मंद गॅसवर तळाव्या म्हणजे कुरकुरीत होतील. 8. चकली तळताना गॅस अधूनमधून कमी जास्त करावा, कारण तळताना तेल थंड झाले तर चकली विरघळून तुटेल व तेलही जास्त ओढून घेईल. 9. लाडूसाठी डाळीचे पीठ दळताना अगदी थोडेसे जाडसर असावे. जर बारीक पीठ असेल तर लाडू चिकट बनतात व खाताना तोंडात चिकटतात. अशावेळी बारीक रवा भाजून त्यात घातल्याने लाडू छान रवाळ बनतात. 10. करंजी तेलात तळताना कधीकधी फुटते. ती फुटू नये याकरता 2 चमचे मैदा आणि थोडं पाणी घालून पातळ पेस्ट करावी. ही पेस्ट करंजी बंद करताना कडेने व्यवस्थित लावून करंजी बंद करावी, म्हणजे ती नीट चिकटेल आणि तेलात फुटणार नाही. धन्यवाद.